नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो बारावी अर्थशास्त्र म्हटलं की आकृत्या, सिद्धांत आणि संकल्पनांचा डोंगर आपल्यासमोर उभा राहतो. बोर्ड परीक्षेत पेपर कसा येईल, कोणते प्रश्न विचारले जातील अशा अनेक शंका तुमच्या मनात असतील. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक आदर्श नमुना प्रश्नपत्रिका. ही प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुमचा आत्मविश्वास तर वाढेलच, पण तुम्हाला परीक्षेच्या स्वरूपाची पूर्ण कल्पना सुद्धा येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अर्थशास्त्र या विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे त्यासाठी एकूण गुण ऐंशी आहेत आणि वेळ असतो तीन तास. तीन तासामध्ये आपल्याला संपूर्ण पेपर हा सॉल्व्ह करायचा असतो, सोडवायचा असतो. तर प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कशा प्रकारे आहे, प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात हे आपण बघणार आहोत आणि त्यासोबतच संपूर्ण प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर आता आपण बघूया प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडा अशा प्रकारचा हा प्रश्न असतो पाच गुणांसाठी. यामध्ये एक, स्थूल अर्थशास्त्र पुढील संकल्पनांचा अभ्यास करते. यामध्ये अ संपूर्ण अर्थव्यवस्था, ब आर्थिक विकास, क एकूण पुरवठा आणि ड आहे उत्पादन किंमत. तर या दिलेल्या पर्यायांपैकी आपल्याला खाली गट दिलेले आहेत की यापैकी कुठले जे पर्याय आहेत ते योग्य असतील. तर याचे उत्तर आहे अ, ब आणि क. हे जे तीन पर्याय आहेत म्हणजेच आपल्या जे पर्याय दिलेले आहेत त्यामध्ये पहिला जो पर्याय अ, ब, क तर हा योग्य आहे. यानंतर आहे एखादी गरज पूर्ण करण्यासाठी दोन किंवा अधिक वस्तूंची एकत्रित मागणी केली जाते. तर या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय आहे चौथा, फक्त क यामधलं बरोबर आहे. यानंतर आहे तीन, एक जिन्सी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी पर्याय जे दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय आहे फक्त क, पूर्ण स्पर्धा. यानंतर आहे चार, किंमत निर्देशांकाचा अयोग्य संबंध असलेली विधाने. या ठिकाणी चार विधाने दिलेली आहेत आणि पर्याय दिलेले आहेत. तर या पर्यायांमध्ये योग्य पर्याय आहे अ आणि ब, निर्देशांकाचे भौगोलिक साधन आणि ब हवेच्या दाबाचे मोजमाप निर्देशांकात केले जाते. पाचवे विधान आहे विदेशी व्यापाराची भूमिका. यामध्ये सुद्धा चार या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि त्या पर्यायांमधून आपल्याला योग्य उत्तर जे आहे ते शोधायचं आहे. तर अ, ब, क हा योग्य पर्याय आहे. परकीय चलन निर्मिती, गुंतवणुकीस प्रोत्साहन आणि श्रम विभागणी.
अशा प्रकारचा प्रश्न पहिला असतो. प्रश्न पहिला ब, सहसंबंध पूर्ण करा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक सूक्ष्म अर्थशास्त्र, इथं आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे. स्थूल अर्थशास्त्र जंगल. तर आता स्थूल अर्थशास्त्र आणि जंगल यांचा जो संबंध आहे तो आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्रासोबत जोडायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी स्थूल अर्थशास्त्रामध्ये संपूर्ण जंगलाचा अभ्यास केला जात असेल तर सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जंगलातील एका लहान घटकाचा अर्थात झाडाचा अभ्यास केला जाईल. म्हणून या ठिकाणी येणार आहे सूक्ष्म अर्थशास्त्र झाड आणि स्थूल अर्थशास्त्र जंगल. दोन, लाकडापासून फर्निचर, रिकामी जागा आहे. शिक्षकांचे शिकवणे, सेवा उपयोगिता. तर लाकडापासून फर्निचर बनवत असताना लाकडाचे रूपांतर जे आहे ते फर्निचरमध्ये होते, अर्थात या ठिकाणी रूप उपयोगिता आहे. लाकडापासून फर्निचर हे जे उदाहरण आहे ते रूप उपयोगितेचे आहे आणि शिक्षकांचे शिकवणे हे उदाहरण आहे सेवा उपयोगितेचे. तीन आहे कमी किंमत आणि बाजूला सहसंबंध दिलेला आहे जास्त किंमत, मागणीतील संकोच. तर कमी किंमत असेल तेव्हा मागणीतील विस्तार असतो, मागणीतील विस्तार. चार, पंजाबचा गहू, नैसर्गिक मक्तेदारी, भारतीय रेल्वे सार्वजनिक मक्तेदारी. पाच, खंड भूमी, व्याज भांडवल. यानंतर प्रश्न पहिला क आहे आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक, वस्तूच्या देयकामध्ये व्यापाऱ्याद्वारे काढलेली व स्वीकारलेली विनिमय बिले. तर यासाठी योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द आहे व्यापारी बिले. दोन, उत्पन्नात घट झाल्यामुळे मागणीत घडून येणारा बदल, मागणीतील घट. तीन, बदलत्या घटकांवर केला जाणारा खर्च, बदलता खर्च. चार, वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणारी उपयोगिता, सीमांत उपयोगिता. संयोजकाचा मोबदला. याचे उत्तर काय येईल ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. चला नेक्स्ट बघूया. प्रश्न पहिला ड असतो आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये. विसंगत शब्द ओळखा पाच गुणांसाठी. यामध्ये एक हानिकारक वस्तू दिलेल्या आहेत, दारू, विष, अफू, दूध. तर यामध्ये विसंगत शब्द आहे दूध, कारण दूध हा हानिकारक वस्तूमध्ये येत नाही. यानंतर आहे जीवनावश्यक वस्तू, जीवनावश्यक असणाऱ्या वस्तू. यामध्ये मीठ, औषधे, दूध, अत्तर. तर आता यामध्ये अत्तर जे आहे ते काही जीवनावश्यक वस्तू नाही, म्हणून हा वेगळा शब्द आहे. तीन आहे ठेवीचा प्रकार, बचत, डीमॅट, आवर्त, चालू. तर यामध्ये डीमॅट जे आहे तर हा काही ठेवीचा प्रकार नाही आहे. बाकीचे जे आहेत ते ठेवीचे प्रकार आहेत, बचत ठेव, आवर्त ठेव, चालू ठेव.
यानंतर आहे चार, पुरवठ्याच्या नियमाला अपवाद, रोख रकमेची निकड, कृषीमाल, श्रम, मोबाईल फोन. तर यामधला विसंगत जो शब्द आहे तो आहे मोबाईल फोन. यानंतर आहे पाच, मक्तेदारीची वैशिष्ट्ये. एक विक्रेता, अनेक ग्राहक, विक्री खर्च, मूल्यभेद. तर यामध्ये विसंगत शब्द जो आहे तो आहे विक्री खर्च. बाकीचे जे आहे ते मक्तेदारीची वैशिष्ट्ये आहेत. यानंतर प्रश्न दुसरा अ, पुढील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. कोणतेही तीन लिहायचे आहे. सहा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पाच या ठिकाणी विधाने दिलेली आहेत, प्रश्न दिलेले आहेत. यामध्ये एक, बागकामाची आवड असणाऱ्या विजयने मातीची कुंडी, खत आणि रोपटे यांची एकत्रित मागणी केली. दोन, रजाकने वनस्पती तुपाची मागणी जास्त न करता कमी केली कारण त्याच्या पगारात वाढ झाली होती. तीन, अ ब क उद्योग संस्थेने एक हजार रुपये दराने दहा खुर्च्यांची विक्री केली आणि दहा हजार रुपये मिळवले. चार, महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. पाच, टीनाने पन्नास हजार रुपये एक रकमी रक्कम एका वर्षाकरिता बँकेत जमा केली. तर अशा प्रकारच्या जे पाच विधाने दिलेले आहेत त्याचे संकल्पना जे आहेत ते लिहायचे आहे. कोणतेही तीन या ठिकाणी लिहायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला तीन सोडवायचे आहेत, त्यामुळे या पाचपैकी आपण तीन इथं सोडणार आहोत. त्यांची उत्तरे जी आहेत ती उत्तरे आपण बघणार आहोत. उत्तर आता पहिला या ठिकाणी जे विधान आहे, बागकामाची आवड असणाऱ्या विजयने मातीची कुंडी, खत आणि रोपटे यांची एकत्रित मागणी केली. तर या उदाहरणातील संकल्पना आहे संयुक्त मागणी आणि संकल्पनेचे स्पष्टीकरण याप्रमाणे आहे. एखादी गरज पूर्ण करण्यासाठी एकाहून अधिक वस्तूंची एकत्रितरित्या मागणी केली जाते, त्या मागणीला संयुक्त मागणी म्हणतात. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. कुठल्या प्रश्नाचं संकल्पना जी आहे त्या ओळखून त्या स्पष्ट करायच्या आहे, त्याचे उत्तर जे आहे ते आपल्याला याप्रमाणे लिहायचं आहे. यानंतर यामधील तिसरी तिसरे जे उदाहरण आहे त्यातील संकल्पना आपण बघू. अ ब क उद्योग संस्थेने एक हजार रुपये दराने दहा खुर्च्यांची विक्री केली आणि दहा हजार रुपये मिळवले. उदाहरणातील संकल्पना आहे एकूण प्राप्ती आणि संकल्पनेचे स्पष्टीकरण याप्रमाणे आहे. वस्तूच्या विक्रीनंतर उद्योग संस्थेला मिळणारी एकूण रक्कम म्हणजे एकूण प्राप्ती होईल. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. यानंतर चौथे जे उदाहरण आहे त्याचे उत्तर आपण बघूया. महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. या उदाहरणातील संकल्पना आहे अंतर्गत व्यापार. संकल्पनेचे स्पष्टीकरण, राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत केली जाणारी वस्तूंची व सेवांची खरेदी व विक्री म्हणजे अंतर्गत व्यापार होय. अशा प्रकारे त्याचे उत्तर हे लिहायचे आहे. प्रश्न दुसरा ब, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन लिहायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला दिलेले पाच आहेत, तर यामधील आपण कुठलेही तीन बघणार आहोत.
तर पहिला आपण बघणार आहोत स्थल उपयोगिता आणि काल उपयोगिता, यामधील फरक कशा प्रकारे लिहायचा आहे बघा. आपल्याला मुद्दे लिहायचे आहेत, अर्थ, निर्मिती. स्थल उपयोगिता वस्तूच्या वापर करण्याच्या स्थानात बदल करून निर्माण केलेली उपयोगिता म्हणजे स्थल उपयोगिता, हा झाला तिचा अर्थ. आता काल उपयोगितेचा अर्थ वस्तूच्या वापर करण्याच्या काळात निर्माण केली गेलेली उपयोगिता म्हणजे काल उपयोगिता. निर्मिती, वाहतुकीच्या साधनांचा वापर करून स्थल उपयोगिता निर्माण करता येते, तर साठवणुकीच्या सोयींचा वापर करून काल उपयोगिता निर्माण करता येते. तर अशा प्रकारे फरक स्पष्ट करा हा आपल्याला लिहायचा आहे. यानंतर दुसरा यामधील बघूया पुरवठ्यातील वाढ आणि पुरवठ्यातील ऱ्हास. पुरवठ्यातील वाढ, सुरुवातीला आपण अर्थ बघू. किंमत स्थिर असताना इतर घटकांमध्ये अनुकूल बदल झाल्यामुळे वस्तूचा पुरवठा जास्त होणे याला पुरवठ्यातील वाढ असे म्हणतात. तर पुरवठ्यातील ऱ्हास याचा अर्थ किंमत स्थिर असताना इतर घटकांमध्ये प्रतिकूल बदल झाल्यामुळे वस्तूचा पुरवठा कमी होणे यालाच पुरवठ्यातील ऱ्हास असे म्हणतात. यानंतर दुसरा मुद्दा आहे समतोल बिंदू. पुरवठ्याच्या वाढीत किंमत व पुरवठा यांचा नवीन समतोल बिंदू हा नवीन पुरवठा वक्रावर डावीकडून उजवीकडे पुढे विस्थापित होतो आणि पुरवठ्याच्या ऱ्हासात किंमत व पुरवठा यांचा नवीन समतोल बिंदू हा नवीन पुरवठा वक्रावर उजवीकडून डावीकडे मागे विस्थापित होतो. अशा प्रकारे याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. यानंतर आपण यामधील पाचवा फरक स्पष्ट करा पाहणार आहोत, मागणी ठेवी आणि मुदत ठेवी. तर सुरुवातीला अर्थ, मागणीनुसार पैसे काढले जाणाऱ्या ठेवींना मागणी ठेवी म्हणतात आणि मुदत ठेवी ठराविक कालावधीनंतर पैसे काढले जाणाऱ्या ठेवींना मुदत ठेवी म्हणतात. प्रकार, मागणी ठेवींमध्ये चालू ठेवी आणि बचत ठेवी या ठेवींच्या प्रकारांचा समावेश होतो, तर मुदत ठेवीमध्ये आवर्ती ठेवी आणि मुदत ठेवी या ठेवींच्या प्रकारांचा समावेश होतो. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणते तीन लिहायचे आहेत, दिलेले आहेत आपल्याला पाच. तर या ठिकाणी जे हे पाच दिलेले आहेत त्यापैकी आपण तीन बघणार आहोत. बारा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, अर्थात एका प्रश्नासाठी आपल्याला चार गुण आहेत. या अनुषंगाने आपल्याला त्याचे उत्तर लिहायचे आहे, म्हणजेच प्रश्नामध्ये कमीत कमी चार मुद्दे जे आहेत ते असायला पाहिजेत. तर बघा, काळानुसार बाजाराचे प्रकार स्पष्ट करा हा पहिला प्रश्न आहे. तर याचे उत्तर आपण बघूया. काळानुसार बाजारपेठेचे पुढील प्रकार पडतात. चार गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, त्यानुसार आपल्याला त्याचे उत्तर लिहायचे आहेत. अत्यल्प काळ, याची आपल्याला माहिती लिहायची आहे. त्यानंतर अल्पकाळ, दीर्घकाळ, अतिदीर्घकाळ. तर चार गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, त्याप्रमाणे आपण चार मुद्दे घेतलेले आहेत. उत्तर आपण सविस्तर वाचून घ्यायचं आहे.
यानंतर यामधील प्रश्न दुसरा आहे, उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. खालील प्र प्रकारे उपयोगितेचे प्रकार आहेत. यामध्ये रूप उपयोगिता, स्थल उपयोगिता. आता रूप उपयोगिता म्हणजे काय ते येथे दिलेलं आहे, त्याचे उदाहरण दिलेले आहेत. स्थल उपयोगिता म्हणजे काय त्याचं उदाहरण दिलेलं आहे. सेवा उपयोगिता म्हणजे काय त्याचं उदाहरण दिलेलं आहे. ज्ञान उपयोगिता म्हणजे काय त्याचे सुद्धा उदाहरण दिलेले आहेत. तर चार गुणांसाठी प्रश्न आहे, त्यामुळे चार मुद्दे जे आहेत ते सफिशियंट आहेत. यानंतर यामधील चौथा प्रश्न आपण बघू, भारतातील भांडवल बाजारासमोरील समस्या स्पष्ट करा. भारतातील भांडवल बाजारासमोरील समस्या खालील प्रमाणे स्पष्ट करता येतील असे याप्रमाणे आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर ज्या समस्या आहेत त्या समस्या लिहायच्या आहे. यामध्ये एक वित्तीय घोटाळे, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे मुद्द्याचं. दोन आहे कर्जाची अपुरी साधने, त्याचे स्पष्टीकरण लिहायचे आहे. व्यापाराच्या प्रमाणातील घट, त्याचे स्पष्टीकरण. माहितीच्या कार्यक्षमतेचा अभाव, त्याचे स्पष्टीकरण. अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न जो आहे तो लिहायचा आहे. यानंतर प्रश्न चौथा आहे आपल्या प्रश्नपत्रिकेमधला, पुढील विधानांशी आपण सहमत आहात किंवा असहमत आहात ते सकारण लिहा. कोणतेही तीन लिहायचे आहेत, पाच दिलेले आहेत. बारा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, म्हणजे एका प्रश्नासाठी चार गुण आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. तर यामध्ये मक्तेदारी बाजारात विक्रेता हा किंमत करता असतो. आता याचं उत्तर कसं लिहायचं बघा, वरील विधानाशी मी सहमत आहे अशा प्रकारे आपल्याला एक वाक्य लिहायचं आहे. जेव्हा प्रश्न हा पुढील विधानाशी आपण सहमत आहात किंवा असहमत आहात ते सकारण लिहायचं आहे, तर सुरुवातीला आपण त्या विधानाशी सहमत आहोत की असहमत आहोत ते लिहायचं आहे. त्यानंतर त्याची कारणे लिहायची आहेत. अर्थात या ठिकाणी सहमत आहे किंवा नाही यासाठी एक गुण आणि त्यानंतर कारणे जे आहेत तीन कारणे लिहायची आहेत कमीत कमी आपल्याला, याप्रमाणे याचं उत्तर हे लिहायचं आहे. त्यानंतर दोन, किंमत हा पुरवठा ठरवणारा एकमेव घटक आहे. वरील विधानाशी मी सहमत वरील विधानाशी मी असहमत आहे, त्याची कारणे लिहायची आहेत तीन. या प्रकारे याचं उत्तर हे लिहायचं आहे. त्यानंतर तीन, स्थूल अर्थशास्त्रात आंशिक समतोलाचे विश्लेषण केले जाते. आंशिक समतोलाचे विश्लेषण केले जाते. वरील विधानाशी मी असहमत आहे, त्याची कारणे द्यायची आहेत तीन. म्हणजे एक गुण जो आहे तो असहमत आहे नाही यासाठी एक गुण आहे आणि कारणांसाठी तीन गुण आहेत. अशा प्रकारे चार गुण चार गुणांचे हे या ठिकाणी वर्गीकरण दिलेलं असते. चार गुणांसाठीचा हा प्रश्न असतो.
यानंतर प्रश्न पाचवा, पुढील तक्ता आकृती उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन या ठिकाणी लिहायचे आहे. आठ गुणांसाठीचा प्रश्न आहे, म्हणजे एका प्रश्नासाठी चार गुण आहेत. चार गुणाच्या अनुषंगाने आपल्याला त्याचे उत्तर हे लिहायचे आहे. आता तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यावरून आपल्याला जे खाली प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरेही लिहायची आहेत. आता तक्त्यामध्ये आपल्याला वैयक्तिक मागणी पत्रक दिलेलं आहे आणि यामध्ये प्रश्न पहिला दिलेला आहे, दिलेल्या वैयक्तिक मागणी पत्रकाद्वारे वैयक्तिक मागणी वक्र काढा. या माहितीवरून आपल्याला वैयक्तिक मागणी वक्र हा काढायचा आहे. तर अशा प्रकारे हा वक्र आपल्याला काढायचा आहे. आपण इथं बघू शकता, अशा प्रकारे आकृती ही काढायची आहे. हा त्याचा वैयक्तिक मागणी वक्र आहे, म म. यानंतर दुसरा प्रश्न आहे, वैयक्तिक मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खालून वर सरकतोय, ही विधान सत्य आहे की असत्य आहे? हे आकृतीच्या आधारे सकारण स्पष्ट करा. तर याचं उत्तर हे लिहायचं आहे, वैयक्तिक मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खालून वर सरकतोय हे विधान असत्य आहे. वस्तूची किंमत आणि वस्तूची वैयक्तिक मागणी यामध्ये व्यस्त संबंध असतो. परिणामी वैयक्तिक मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खालून वर न सरकता डावीकडून उजवीकडे वरून खाली सरकतो. अशा प्रकारचा हा वक्र जो आहे त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. यानंतर प्रश्न दुसरा यामध्ये आहे, पुढील आकृती अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. ही आकृती या ठिकाणी दिलेली आहे, त्याचा अभ्यास करून खाली प्रश्न दिलेले त्याचे उत्तरही लिहायचे आहेत. यामध्ये एक आहे, उजवीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र. उजवीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र, तर त्याला काय म्हणायचं आहे, मागणीतील वृद्धी. त्यानंतर आहे डावीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र, डावीकडे स्थानांतरित होणारा, तर त्याला म्हणायचं मागणीतील ऱ्हास. वस्तूची किंमत, आता वस्तूची किंमत काय आहे, अ क ही जी आहे ही वस्तूची किंमत आहे, अ क ही वस्तूची किंमत आहे. मागणीतील वृद्धी आणि ऱ्हास या संकल्पना कशात समाविष्ट होतात? मागणीतील बदल यामध्ये या संकल्पना समाविष्ट होतात. दोन प्रश्न दोन प्रश्नाची उत्तरे यामध्ये लिहायची असतात. दोन प्रश्न आपण बघितलेले आहेत, इथं तीन दिलेले असतात, परीक्षेमध्ये तीन दिलेले असतात, त्यापैकी कोणती दोन हे लिहायचे आहेत. आता तिसऱ्यामध्ये आपल्याला उतारा दिलेला असतो आणि त्या उताराच्या खाली आपल्याला काही प्रश्न विचारलेले असतात आणि त्या प्रश्नांचे उत्तर हे आपल्याला लिहायचे असतात. तर या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, तो आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे. त्यानंतर आता खाली प्रश्न विचारलेले आहेत दोन. सामाजिक सुरक्षेची पारंपरिक कल्पना सांगा. तर हा उतारा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की लोकांचे वृद्धत्व, अनारोग्य, अपंगत्व आणि दारिद्र्य यावरील उपाय म्हणून शासनाने या व्यक्तींना नियमित रक्कम द्यावी ही सामाजिक सुरक्षेची कल्पना आहे. दोन, या उत्तरास सामाजिक सुरक्षित कोणता संकलनात्मक बदल सुचवण्यात आला आहे?
लाभार्थ्यांना धनादेशाच्या स्वरूपात पैसे देण्याऐवजी त्यांची काळजी घेण्यासाठी संस्थात्मक व्यवस्था करणे व त्यांना स्वावलंबी बनवणे या स्वरूपाचा सामाजिक सुरक्षेत संकल्पनात्मक बदल या उतार्यात सुचवण्यात आला आहे. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. यानंतर प्रश्न सहावा सविस्तर उत्तरे लिहा. प्रश्न सहावा सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन लिहायचे आहेत, तीन आपल्याला दिलेले असतील आणि सोळा गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. अर्थात एका प्रश्नासाठी आठ गुण आहेत आणि आठ गुणांच्या अनुषंगाने आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला सविस्तर एकदम स्पष्टीकरण उदाहरणासह, आकृती असेल तर आकृतीसह आपल्याला त्याचं उत्तर जे आहे ते लिहायचं आहे. आता यामध्ये दिलेले तीन प्रश्न याप्रमाणे आहेत. घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताची गृहीतके स्पष्ट करा. दोन, पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तीन, रिझर्व्ह बँकेचे कार्य स्पष्ट करा. तर सुरुवातीला पहिला प्रश्न जो आहे त्याचं उत्तर आपण बघूया. घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताची गृहीतके पुढील प्रमाणे आहेत. अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे आणि त्याची जी काही गृहीतकं आहेत ते लिहायचे आहे आणि सोबत त्याचं स्पष्टीकरण सुद्धा लिहायचं आहे. आता विवेकशीलता, उपभोक्त्याची वर्तणूक सर्वसामान्य आहे व महत्तम समाधान प्राप्त करणे हा त्याचा उद्देश आहे असे सिद्धांत गृहीत धरतो. त्यानंतर संख्यात्मक मापन, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. एक जिन्सीपणा, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. उपभोग सातत्य, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. स्थिरता, त्याचं स्पष्टीकरण. विभाज्यता, त्याचे स्पष्टीकरण. एकच गरज, त्याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. पैशाचे उत्पन्नाची सीमांत उपयोगिता स्थिर, याचे स्पष्टीकरण. अर्थात आठ गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, म्हणजे या ठिकाणी कमीत कमी आठ मुद्दे आपल्या यायला हवेत. एखादा शिल्लक लिहिला तर फार चांगले. या ठिकाणी मी नऊ मुद्दे घेतलेले आहेत. याप्रमाणे आपल्याला सविस्तर उत्तर या प्रश्नाचं लिहायचं आहे. यानंतर तीन तिसरा जो प्रश्न आहे यामध्ये रिझर्व्ह बँकेचे कार्य पुढील प्रमाणे आहेत. तर याचं सुद्धा सविस्तर उत्तर लिहायचं आहे. तर जी काही रिझर्व्ह बँकेचे कार्य आहे ती कार्य आपल्याला इथं लिहायचे आहेत. आठ गुणांचा हा प्रश्न आहे, या अनुषंगाने आठ मुद्दे आपले इथं यायला हवेत. आठ कार्य आपल्याला लिहायची आहेत. यामध्ये कागदी नोटांची निर्मिती करणे, त्याचं उत्तर आपल्याला त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. सरकारची बँक म्हणून कार्य करणे, त्याचं स्पष्टीकरण. बँकांची बँक म्हणून कार्य करणे. चार, परकीय चलन साठ्याचा सांभाळ करणे, त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. पतपैशाचे नियंत्रण करणे, त्याचं स्पष्टीकरण लिहायचं आहे. सहा, आकडेवारी गोळा करणे व प्रसिद्धीस नेणे, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे.
विकासाभिमुख आणि प्रोत्साहनात्मक कार्य करणे त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. आणि आठ इतर कार्य करणे. तर अशा प्रकारे जे काही सविस्तर उत्तर लिहा त्याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये अर्थशास्त्र या विषयाचे आदर्श नमुना नमुना जी प्रश्नपत्रिका आहे उत्तरासहित आपण बघितलेली आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये आपण अशा प्रकारे जर प्रश्न प्रश्नांची उत्तरे लिहिली तर आपल्याला नक्कीच चांगल्या प्रकारे मार्क्सही मिळतील. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा आणि याची जर पी डी एफ आपल्याला हवी असेल तर मला कॉमेंट करा, मी आपल्याला पी डी एफ सुद्धा उपलब्ध करून देईल. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला आणखी कुठल्या विषयावर अशा प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत ते सुद्धा मला कॉमेंट करा. तर येणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.